डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा. एक सुंदर.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा. मित्रांनो, आपण सर्वजण महात्मा फुले नगरचे रहिवासी. प्रथमतः मी तुम्हाला या ठिकाणी लोकशाही साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी तुम्हाला हार्दिक अशा शुभेच्छा देतो. कसं
नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी पुणे जिल्ह्यातील चाकण येथे सिद्धार्थ सेवा प्रतिष्ठान व महात्मा फुले विकास मंच यांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख मान्यवर माननीय कालिदास वाडेकर यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून व पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर म्हणून श्री कालिदास वाडेकर, शेखर घोगरे माजी नगर अध्यक्ष चाकण, संजय साळुंके पोलीस निरीक्षक चाकण, प्रकाश राठोड पोलीस उपनिरीक्षक चाकण, राजेंद्र पवार साहेब, घाडगे साहेब, सुनील गोतारणे सदस्य साईबाबा पतसंस्था, रामभाऊ लोंढे पठारी संघटना सदस्य, नारायण भोसले महात्मा फुले विकास मंच, संदेश झाडे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. प्रमुख वक्ते म्हणून दिलीप कसबे प्राचार्य चाकण कॉलेज, अनिल मोरे, प्रेम जगताप, जीवन सरोदे, गुलाब पवार, वैजनाथ गालफाडे, सचिन गालफाडे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त दीक्षा वावळ व श्रेयस बनकर यांच्या गायनाचाही उत्तम कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौतम वावळ यांनी केले, तर आभार चंद्रकांत बचुटे व हरीश बनसोडे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बाळासाहेब गायकवाड, प्रफुल्ल सरोदे, भरत बनसोडे, अजय हिरवे, दीपक बनसोडे, विकास सरोदे, अभिजित गायकवाड, विनोद खंडागडे, दीपक कांबळे, तात्या गायकवाड, विकास कुचेकर यादींनी परिश्रम घेतले. या जयंती कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात समाज बांधव व नागरिक उपस्थित होते. धन्यवाद.
आहे, आपला महात्मा फुले नगर म्हणजे एक आपलं सर्वांचं एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामध्ये अशा ज्येष्ठ व्यक्ती असतात ज्यांचं मार्गदर्शन आमच्यासारख्या युवा कार्यकर्त्यांना मिळतं. मित्रांनो, लक्षात ठेवा, पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभवी ज्ञान सर्वश्रेष्ठ असतं आणि ते अनुभवी ज्ञान आपण ज्येष्ठांच्या माध्यमातून घ्यायचं असतं, अशी माझी धारणा आहे, असा मी मानणारा माणूस आहे. मित्रांनो, प्रत्येक महात्मा फुले नगरच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये युवा पिढीला आम्हाला जे सतत मार्गदर्शन करतात असे आमचे महात्मा फुले नगरचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, आमचे गुरु आणि जे युवा पिढीला प्रत्येक वेळा मार्गदर्शन करतात आणि ते बी चांगलंच. लक्षात ठेवा मित्रांनो, या महात्मा फुले नगरला या ज्येष्ठ कार्यकर्त्याचा प्रामाणिकपणा आज या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, युवा कार्यकर्त्याला महत्वाचा आहे असं मला वाटतं. म्हणून आत्ता जो कार्यक्रम हा जयंतीचा केला आणि जो कार्यक्रम चालला याला सर्वस्वी आम्ही जे अनुभवातून आम्हाला जे मार्गदर्शन लागतं असे गौतम भाऊ वावळ यांचा खरोखर आम्हाला अभिमान वाटतो युवा कार्यकर्त्यांना आणि त्यांचा सत्कार झाला नाही म्हणून आमचे प्रिय मित्र अजय हिरवे हे माझ्यापाशी आले आणि म्हणले, कैलास भाऊ, की ज्यांच्या मार्गदर्शनातून आपण प्रत्येक कार्यक्रम करत असतो ते त्यांचा सत्कार राहिलाय आणि त्यांचा सत्कार आपल्याला करायचा आहे. त्यामुळं गौतम भाऊंचा सत्कार आमच्या माध्यमातून आमचे अजय भाऊ हिरवे, तसेच या ठिकाणी महात्मा फुले नगरचे युवा कार्यकर्ते अजय भाऊ हिरवे आणि चाकण शहराचे आणि चाकण शहराचे उपस्थित सर्वांच्या वतीने आमचे गौतम भाऊ वावळ यांचा सत्कार आम्ही सर्वांच्या वतीने करत आहोत. त्याचा स्वीकार भाऊंनी करावा ही विनंती करतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, 2 मिनिट, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा. यानंतर यानंतर यानंतर
चंद्रभाऊ बसुड यांचा सत्कार करण्यात येत आहे.
आहे.
राहू दे, राहू दे.
हा येतो.
शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे, रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे, रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे. शिल्पकार
अधिपती, सारा राजांचा अधिपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
भाषा घटनेत जागविली न्यायाची रे आशा.